नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या ताज्या घडामोडीबद्दल आपल्याला एका महत्त्वाची अपडेट सांगणार आहे. महाराष्ट्राच्या कृषी क्षेत्रात एक मोठा बदल घडला आहे. राज्य सरकारने अजित पोर्टल लॉन्च करण्याची घोषणा केली आहे. हे पोर्टल कृषी विभागाच्या सर्व योजनांसाठी एक खिडकी म्हणून कार्य करणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना या सर्व योजनेचे फायदे थेट मिळवणे सोपे होईल. आणि हो, हे पोर्टल शेतकऱ्यांसाठी विविध योजनांचा लाभ एकाच ठिकाणी मिळवणे शक्य करेल. आज महाराष्ट्राचे कृषी मंत्री Manikrao Kokate यांनी शिर्डी येथे झालेल्या शिबिरात पोर्टलच्या लॉन्चिंगबाबत घोषणा केली. पोर्टलचं नाव अजित पोर्टल असं ठेवण्यात आलं आहे आणि ते अजित पवार यांच्या नावावरून ठेवण्यात आलं आहे. अजित पोर्टलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना विविध योजनेचा लाभ एकाच ठिकाणी मिळवता येईल, जसं की अन्नधान्य अनुदान, पीक विमा योजना, DBT योजना आणि इतर सरकारी अनुदान. हे पोर्टल शेतकऱ्यांसाठी एक मार्गदर्शक ठरेल. यामुळे आता शेतकऱ्यांना वेगवेगळ्या कार्यालयामध्ये जाऊन अर्ज करण्याची गरज नाही. सर्व माहिती, अर्ज प्रक्रिया आणि फायदे एका पोर्टलवर उपलब्ध असतील. Direct benefit transfer DBT. Ajit portal DBT प्रणालीचा वापर करून शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यात अनुदान पोहोचवण्यास मदत करणार आहे. कृषी महाविद्यालय स्थापना. कृषी मंत्री Manikrao Kokate यांनी राज्यातील महिलांसाठी एक विशेष कृषी महाविद्यालयीन स्थापना करण्याची घोषणा केली आहे. यामुळे महिला शेतकरी आणि कृषी क्षेत्रात कार्य करण्याची उत्तम संधी मिळू शकेल. कृषी विभागातील सुधारणा. कृषी मंत्री म्हणाले की कृषी विभागातील भ्रष्टाचार कमी करण्यासाठी हे पोर्टल महत्त्वपूर्ण ठरणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना पारदर्शक सेवा मिळेल आणि प्रक्रियेत असलेला गैरव्यवहाराचा समावेश कमी होईल. Manikrao Kokate महाराष्ट्राचे कृषी मंत्री आहेत आणि हे म्हटले की शेतकऱ्यांना त्यांचे अधिकार मिळवण्यासाठी अजित पोर्टल हे प्रभावी आणि पारदर्शक मार्ग ठरेल. या पोर्टलद्वारे शेतकऱ्यांना विविध योजनेचा थेट सरळ लाभ बँक खात्यात मिळेल, ज्याच्यामुळे त्यांचा वेळ वाचेल आणि प्रक्रिया सोपी होईल. यावर अजित पवार देखील म्हटले की कृषी क्षेत्रातील सुधारणा आमचं प्रमुख उद्दिष्ट आहे. हे पोर्टल त्याचाच भाग आहे. आम्ही शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू. आजच्या ताज्या घडामोडीबद्दल महत्त्वाचे मुद्दे स्पष्ट झाले आहेत. अजित पोर्टल कृषी विभागाच्या सर्व योजनांना एकाच ठिकाणी उपलब्ध करून शेतकऱ्यांसाठी एक मोठा दिलासा देत ठरेल. त्यामुळे शेतकऱ्यांची जीवनशैली अधिक सोपे होईल आणि सरकारच्या योजनेचा लाभ थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होईल. शेतकरी मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? अजित पोर्टल आणि कृषी सुधारणा याबाबत तुमचे अभिप्राय आम्हाला पाहिजे. कृपया कमेंट्समध्ये तुमच्या विचारांची नोंद करा. चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्हाला अशा अपडेट्स वेळोवेळी मिळत राहतील. धन्यवाद.